हटकून करतो का रे माझ्यासमोर आंघोळी? हो रे, भांडणं करा मग सांगतो तुम्हाला मी. करा भांडणं करा मग सांगतो तुम्हाला. ते बघ भांडणं. बघितलं ना, आत्ता एकामेकाला चाटीत होते, आत्ता भांडणं चालू केलेत. काय म्हणते काय माहीत ब्राउनी बारीक आवाजात. ते बघ शंभो, तुझं काम आहे बाळा यांच्यामध्ये, आता सोडव तू. असं बघतोय ते. काय म्हणते ब्राउनी? स्वतःला राजा समजू नको मित्रा, तुझ्यापेक्षा डेंजर आहे ती. भांडणं के- तो आलाच बघ परत परत भांडणं करा येतोय. सोडलं बा, आला बा पाटील आले मध्ये. खरंच पोरगं हुशार आहे ते. काय ग, हं? कशाला भांडणं करता मग? ते बघ गेले आहे का, बघ गेले त्याच्याकडे लगेच. भांडणं करते एक होतेत लगेच. सांग रे बाबा भांडणं करू नका म्हणून. गेला रे गेला पोरग, सोडवले हो भांडणं परत. हुशार असतं. शंभू ये बाळा इकडे चल. शंभू ए बड्या, त्याला कळतंय सारं राव. तो तो बाबड्याला मारतंय ते भांडणं केलं म्हणून. काय मग कशाला भांडणं करत असते का? हा गँग गँग उगाच भांडणं करता एकत्र होता सारे एक. हा मग गप्पा जरा. <laughs> डेंजर पोरी असती तिचा गरीब दिसत. हा काय काय हं, ठीक आहे चला. मिटले ना? मिटले ना आता? हां मिटले भांडणं? हां ठीक आहे चला मिटले.